करवीर विधानसभेचे आमदार पी एन पाटील तसेच काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, एकनिष्ठ नेते पी एन पाटील यांचं आज पहाटेच्या सुमारास निधन झालेलं आहे. मी ज्या ठिकाणी उभा आहे त्याच अ, खासगी रुग्णालयात त्यांच्यावर उपचार गेल्या रविवारपासून सुरू होते. अ, काही दिवसांपूर्वी त्यांच्या डोक्याला इजा झालेली होती आणि या रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते. मात्र अ, आमदार पी एन पाटील यांचं आज पहाटेच्या सुमारास निधन झालेलं आहे. या ठिकाणी अ, रुग्णालयाच्या बाहेर कार्यकर्त्यांनी गर्दी केलेली आहे. आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूयात. अ, काय सांगाल, काय नेमक्या भावना आहे? तुम्ही त्यांच्यासोबत गेल्या अनेक वर्षांपासून काम केलेलं आहे. त्यांची एक्झिट ही मनाला धक्का देणारी आहे.
विद्यमान आमदार पी एन पाटील साहेब यांचं आजच सकाळी दुःखद निधन झालं. त्या निधनानं या करवीर विधानसभा मतदारसंघातील सर्व मतदारांचं, शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. साहेबांनी अनेक संस्था उभा केल्या. राजीव गांधी सूतगिरण, श्रीपतराव दादा सहकारी बँक, निवृत्ती तालुका खरेदी विक्री संघ अशा या संस्था उभा करून हजारो लोकांच्या हाताला काम देऊन आपलं <clears throat> त्यांना सोबत आणण्याचं काम केलेलं आहे. साहेबांनी गांधी घराण्यावर निष्ठा ठेवून राजीव गांधी हयात नसताना सुद्धा त्यांच्या नावाचं सूतगिरण काढली. हा त्यांचा काँग्रेस पक्षावर आणि गांधी घराण्यावर असणारी निष्ठा त्यांनी सर्व महाराष्ट्राला दाखवून दिली. <clears throat> त्यानंतर <clears throat> माजी कृषी मंत्री श्रीपतराव दांद बोंद्रे दादा यांच्या नावानं बँक काढली. त्यानंतर साहेबांचे वडील, वडिलांच्या नावानं निवृत्ती तालुका खरेदी विक्री संघ काढला आणि या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना आणि इतरांना कामाच्या मा हाताला काम आणि निवृत्ती संघाच्या माध्यमातून खताचा सहाय्य करून लोकांना आदर्श द्यायचं काम केलेलं आहे साहेबांनी. साहेब जाण्यानं एवढी मोठी पोकळी झाली की आम्हाला वाली कोण नाही. साहेब आम्ही नेता म्हणायचं साहेबांना, पण ते प्रत्यक्षात आमचे पिता होते. याचं कारण असं, पिता कुटुंब प्रमुख सर्व मतदारसंघातील लोकांचा द्वेष न करता हा माझा आहे हा माझा नाही असं न म्हणता त्याची येणारी व्यथा ऐकून घेऊन त्यांचं काम केलं आणि हे साधारण त्यांनी आपल्या हयात संपूर्ण जपलेलं आहे.
कोणाचाही इतर पक्ष आहेत त्या पक्षाशी कुणाचंही वैरवाद कधी नाही आणि अनेक हे इलेक्शन चालतात.
खरं तर कार्यकर्त्यांना अश्रू अनावर होत आहेत, आपण बोलूया त्यांच्यासोबत. काय सांगाल, तुम्हाला अश्रू अनावर होत?
आज गरिबांचा नेता आज हरवलेला आहे. जसं शाहू महाराजांचं पूर्वी लोक आज शंभर वर्षापूर्वी नाव घेतात, तसं आमची पोरं, आमच्या पोरांची पोरं शंभर पन्नास वर्षानंतर हे पी एन साहेबांचं नाव घेतील. हे काय दुःख आता सहन होण्याजोगं नाही आहे.
खरं तर दुःख जे आहे ते सहन होण्याजोगं नाही, अशा पद्धतीची भावना जी आहे ती या ठिकाणी कार्यकर्ते व्यक्त. काय सांगाल या ठिकाणी?
आजचा सगळा काळ बघितला की कोणीही कुठेही असतो, पण एकमेव या महाराष्ट्रामध्ये नेता होता की जे सांगत होते जिथं ह्या देशामध्ये गांधी घराणा आहे तर काँग्रेसचा मी कार्यकर्ता आहे आणि अखंड आयुष्यभर काँग्रेसमध्ये काम करेन. मला आठवण दोन हजार एकोणीसच्या इलेक्शनची लागते, आठवते. आमचे बेसदादा म्हणून साहेबांचे जुने जवळचे दोस्त वडणगे गावचे, सातत्यपूर्ण पराभवाला सा-, सामोरं जायला लागायचे. आणि बेसदादाने आमच्या एका मीटिंगमध्ये सांगितले की साहेब की तुम्ही काय काय करायचे या समाजासाठी, प्रत्येक गोष्ट काय असेल या तालुक्याची असेल जिल्ह्याची असेल त्यासाठी तुम्ही उपलब्ध आहे. वडणगे गावासाठी तुम्ही एवढी कामं केलेली आहेत आणि अशा काळामध्ये जर पराभव होत असेल तर मी सूतगिरणीवरती परत मी दोन हजार एकोणीस नंतर येणार नाही, मला बास. इतके आयुष्यामध्ये एवढ्या इलेक्शनचा परा स्वतःला परा पराभवाला सामोरे जाऊन सुद्धा साहेबांनी त्यावेळी सांगितले की दादा, पराभव हा निवडणुकीचा, जय पराभव हा निवडणुकीचा काळ हे आहे, जनतेचा कौल आहे, तो आपल्याला मान्य करावा लागेल. परंतु जो विचार आपण गांधी घराण्याचा घेतलाय, राजीव गांधींचा घेतलेला आहे, गांधी घराण्याचा तो विचार आपल्याला जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत ही सूतगिरणीवरची जी दौड आहे ती सातत्यपूर्ण घेऊन जाणार. हा विचार साहेबांनी आजपर्यंत जपला आणि आपण निष्ठा ठेवत असताना निष्ठावंत कार्यकर्ता कसा उभा करायचा हे साहेबांनी आम्हाला शिकवलं.
खरं तर निष्ठावंत कार्यकर्ता कसा उभा करायचा अशा पद्धतीच्या भावना ज्या आहेत ते साहेबांनी शिकवलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता रुग्णालयाच्या बाहेर मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांनी जी आहे ती गर्दी केलेली आहे. अनेकांच्या भावना ज्या आहेत त्या अनावर होत आहेत, अश्रू जे आहेत ते अनावर होत आहेत. खरं तर काँग्रेस जी आहे ती संकटात असताना आमदार पी एन पाटील यांनी काँग्रेसला उभारी दिलेली होती. कितीही इतर पक्षांच्या ऑफर आल्या तरी त्या पी एन पाटील यांनी धुडकावलेल्या होत्या आणि खरं तर एक एकनिष्ठ नेता म्हणून संपूर्ण जिल्ह्याभर आणि राज्यभर पी एन पाटील यांची ओळख होती. मात्र त्यांची अचानक झालेली एक्झिट ही सर्वांनाच धक्का देणारी आहे. खरं तर या निधनामुळं त्यांचे करवीरचा आवाज जो आहे तो खऱ्या अर्थानं हरपलेला आहे आणि कार्यकर्त्यांच्या भावना तुम्ही पाहू शकता की अश्रू त्यांच्या ज्या आहेत त्या अनावर होताना पाहायला मिळत आहेत. रुग्णालयाच्या बाहेर कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केलेली आहे. खरं तर जेव्हा ते रुग्णालयात दाखल झाले होते तेव्हापासूनच कार्यकर्त्यांनी रुग्णालयाच्या बाहेर गर्दी केली होती. अनेक मंदिरांमध्ये त्यांनी साकडं घातलेलं होतं की पी एन पाटील यांना या ठिकाणी जीवनदान मिळावे यासाठी अनेकांनी साकडं सुद्धा घातलेलं होतं. मात्र खऱ्या अर्थानं आज त्यांची अचानक झालेली एक्झिट सर्वांनाच धक्का देणारी आहे. जावेद तांबोळे, mahasatta, kolhapur.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.